मित्रांनो, हे ते पाय आहेत तिथे रणवीर सिंग येतो आणि काहीतरी बोलतो बघा, एक डायलॉग आहे. आणि हे आहे ते चर्च. हे बघा, इकडे तोफा ठेवलेले आहेत. हे बघा, हॉट ऑइल, ऑइल शपथ बेकार.
ऑइल टाकायचे,
खालून येणारे आहेत ना, त्यांच्यावर इथून गरम गरम तेल टाकायचे, डेंजरच आहे.
त्यांना शूट करायचे. दिसते ना
पहिलाच आम्ही मित्रांनो किल्ला बघतोय की याच्यावरती ना राहण्यासाठी पण सोय होईल अशी हट्स बनवलेले आहेत, म्हणजे घरं बनवलेली आहेत. हे बघा. नमस्कार मंडळी, माझं नाव आकाश आणि पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत करतो आपल्या फेवरेट यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Jalla mi chipluncha. मित्रांनो, थोडीशी गर्दी आहे, गोंधळ आहे, त्याच्याबद्दल माफी मागतो. तुम्हाला माहिती आहे जसं की मी आता गोवामध्ये आलेलो आहे आणि गोवामध्ये आल्याच्या नंतर एक दुसरं ठिकाण आपण बघायला चाललो आहे, ते म्हणजे दादा नाव काय ह्याचं म्हटलास?
Immaculate Conception Church, Immaculate Conception.
immaculate Conception church हे बघायला आलो आहे. आता हे बघायला का आलो आहे त्याचं कारण तुम्हाला सांगतो मित्रांनो. जो सिम्बा पिक्चर बघितला असेल ना, तर सिम्बा पिक्चरमध्ये एक ॲक्टर आहे, ती इथे शिकवताना एक सीन आहे रणवीर कपूर, रणवीर सिंगचा, तो सीन इथे शूट झालेला आहे, म्हणून तर हे खूप प्रसिद्ध असं चर्च आहे. तर तेच बघण्यासाठी आपण आलो आहे. तर व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडला तर नक्की लाईक करा. मित्रांनो, हे ते पाय आहेत तिथे ती मुलगी शिकवताना दाखवलेली आहे आणि मग इथून तो सीन येतो की ज्याच्यामध्ये रणवीर सिंग येतो आणि काहीतरी बोलतो बघा, एक डायलॉग आहे, मला आता आठवत नाही, मी बरेच वर्षांपूर्वी पिक्चर बघितला होता. तर याच ठिकाणी ती बसलेली असते आणि इथून येतो असं आहे. आणि हे आहे ते चर्च. हे बघा मित्रांनो, हे चर्च आहे, पण इथे दीपक बघा लिहिलेलं आहे नो एंट्री, आतमध्ये जायला परमिशन नाही, बंद करून ठेवलं आहे. दोन्ही बाजून बघा नो एंट्री लिहिलेलं आहे. फक्त तुम्ही इथे येऊ शकता आणि इथे समोर प्रेयर करू शकता. मित्रांनो, इथे व्हिडिओ शूट वगैरे, फोटोशूट आणि व्हिडिओ शूट करायला अलाउड नाही आहे, म्हणून तर इथूनच जवळ एक फोर्ट आहे.
नेरूळला आहे, नेरूळला.
नाव काय दादा म्हटलास?
Reis Magos.
Reis Magos नावाचा एक फोर्ट आहे, तो बघायला जातोय. बघूया, जवळच आहे तर जाऊन बघून येऊया कसा आहे तो. चला तर मित्रांनो, फायनली आपण फोर्टच्या जवळ पोहोचलो आहे. इथे रिसेप्शन आहे बघा, माझ्या मागे इथे रिसेप्शन आहे आणि इथून रस्ता आहे आतमध्ये जायला, आतमध्ये सरळ. तर तिथून वरती जाऊया आणि बघूया फोर्ट कसा आहे. सकाळी 10 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत तुम्ही इथे व्हिजिट करू शकता. 5 नंतर हा पूर्णपणे बंद होतो. चला बघूया.
गोव्याला भेट देणारे बहुतांश पर्यटक हे अगवाडा किल्ल्याला नक्की भेट देतात. मात्र त्याच किल्ल्यापासून अगदी जवळ असलेला रीस मागोस किल्ल्याला मात्र फार क्वचितच पर्यटक भेट देताना दिसतात. 1551 साली बांधलेला हा किल्ला त्या काळातील मांडवी नदीच्या खाडीजवळ अरुंद ठिकाणी सागरी रस्त्याच्या रोखीसाठी बनवला गेला होता. कळंगूट पणजीजवळील हा किल्ला अगवाडा किल्ल्यापेक्षा अतिशय देखणा असा गिरिदुर्ग आहे, जो की गोव्याची आणि पोर्तुगालीन काळाची एक खरी ओळख करून देतो. या किल्ल्यावरती कमी पर्यटक असण्याचे एक कारण म्हणजे अफवा. रीस मागोस किल्ला हा पछाडलेला किल्ला आहे असं देखील म्हटलं जातं आणि आज देखील या किल्ल्यावरती पोर्तुगीज सैनिकांची भूते फिरताना दिसतात असं सांगितलं जातं. परंतु मित्रांनो, मला तरी पूर्णपणे अफवा वाटते. बाकी काहीही असो, हा किल्ला अतिशय सुंदर आहे. तुम्ही या किल्ल्याला नक्की भेट द्या. कसा वाटला व्ह्यू? किल्ल्यामध्ये राहणाऱ्या माणसांची मजा होती त्या दरम्यान. सुंदर असा नजारा पाहायला मिळत होता. हे आर्मरी आहे, आतमध्ये आर्मरी आहे, एंट्रीच्या समोरच आहे. आणि इकडून हे बघा, इथे पाणी जाण्यासाठी पण मस्त मॅनेजमेंट केलेलं आहे. गटर आहे, त्याच्यावरती दगड लावलेले आहेत. बघूया पुढे जाऊन कसं आहे ते. हे वाटतं म्युझियम आहे ना, चित्रसंग्रहालय. Operation Vijay, end of Portuguese rule, Goa, Goa liberation day.
हा फोर्ट आहे ना, त्याला शिवाजी महाराजांचा पण इतिहास आहे.
हां, काय
इथे मराठ्यांनी पण काही वर्ष इथे ह्या
राज्य केले?
मराठी सत्तेने.
हो, माहिती आहे. जेव्हा औरंगजेबाने इकडे ते पोर्तुगीजांचे हात मिळवून आपला महाराष्ट्र ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला होता ना, त्यावेळी इकडे येऊन त्यांनी युद्ध केलं होतं आणि इकडचे गड किल्ले जिंकले होते, बरोबर ना? हा एक दुसरा रूम आहे. हे बघा, पूर्ण वरती लाकडाचं आहे बनवलेलं. एक रूम आहे मोठा हॉलसारखा. इथे पण सगळे चित्र वगैरे लावले आहेत, हिस्टॉरिकल सगळे ऐतिहासिक चित्र इथे लावलेले आहेत. हे बघा, पाहू शकता.
यहाँ से मंजुलिका अपना नृत्य दिखा
<laughs> हे बघा, सगळे चित्र वगैरे आहेत, पेंटिंग्स वगैरे.
यही है वो दुष्ट राजा.
<laughs>
हा म्हणजे
5:10ला बंद होतं. हे डेथ होल आहे. काय? This is use to shoot through hot oil.
Oil टाकायचे,
Oil शपथ, बेकार. डेथ होल म्हणजे खालून येणारे आहेत ना, त्यांच्यावर इथून गरम गरम तेल टाकायचे.
त्यांना शूट करायचे, इथून दिसतात ना ते, इथून दिसतात ना.
डेंजरच आहे. हां हो, पूर्ण खालचं दिसते. कसं केलंय कसं पण हे खाली फ्लोअर कसं केलंय?
किल्ल्याच्या सगळीकडे पूर्ण हे आहे ना,
इथे लोक राहतात.
अशी घरं घरं. पहिलाच आम्ही मित्रांनो किल्ला बघतोय की याच्यावरती ना राहण्यासाठी पण सोय होईल अशी हट्स बनवलेले आहेत, म्हणजे घरं बनवलेली आहेत. हे बघा दिसत आहेत. हे बघा इकडे तोफा ठेवलेले आहेत लांबच्या मारा करणाऱ्या. हे बघा केवढी बघा मोठी तोफ आहे. आणि इथे 4 आहेत, त्या 2 एक पडले खाली आणि ह्या 3 ठेवलेले आहेत. आता विचार करा बघा, 250-300 वर्ष झालेले आहेत तरी पण या तोफांना कुठे गंज लागलेलं नाही आहे. म्हणजे तेव्हाचं पोलाद किती जबरदस्त असेल विचार करा. हे बघा अजून तशाच्या तशा आहेत. मला वाटतं तर वर्क पण करत असतील. दादा ऐक ना, ह्या वर्क पण करत असतील ना, साफ केलं तर. लाकडी हे होता, स्टँड होता, तो आता तुटला आहे, पण ही पण भली मोठी आहे. ही एक चौथी. आणि एक ऑब्झर्व केलं तर हे बघा ह्या सगळ्या तोफांवरती ना नंबर दिलेले आहेत. हे बघा याच्यावरती पण आहे 263, 315 असे आहेत. आणि या कधी बनल्यात ना त्याचं पण इथे मेन्शन केलेलं आहे. हे बघा कदाचित दिसत असेल तुम्हाला. हे बघा 31/3/15, म्हणजे कधी 1500मध्ये,
15व्या शतकात.
15व्या शतकामध्ये ना. हे बघा 15व्या शतकात आहेत म्हणून 31/3/15 असं दिलेलं आहे इथे. अशा आहेत, सुंदर एकदम. आणि ह्या लांबपर्यंत मारा करणाऱ्या मोठ्या तोफा आहेत ना. पुढे बघूया, पुढे पण आहेत का इकडे. कौलं बघ, हे वेगळ्या प्रकारचे आहेत दादा. कौला कौला वेगळ्या प्रकारचे हा आहेत. गवत आता उठले सगळं.
तिथे चार्जिंग लावायचं, पहिले चार्जिंग लावायची इकडे.
पहिले ते तोफेला चार्जिंग लावायचे ना. चल बघूया पुढे काय आहे. इकडे पण तोफाच आहेत वाटतं ठेवलेल्या. पण इथे मस्त आहे, इथे एन्जॉय करण्यासारखं आहे, कारण इथे गर्दी फार कमी आहे. त्या अगोडामध्ये खूप गर्दी होती, इकडे खूप कमी गर्दी आहे. हे बघा इकडे पण 3 तोफा आहेत ठेवलेल्या. आणि इथून मस्त अगदी निवांत एक दिवस घालवू शकतो असं आहे ठिकाण नाही आता.
सनसेट पण इथं बघू शकतो.
मस्त सनसेट होईल.
इथे आता कलरचं वगैरे काम चालू आहे, बघायला मिळतं तुम्हाला. त्याचं कारण असं की ते आता मूव्हीचं शूटिंग होणार आहे आणि त्या निमित्ताने सगळीकडे रंगरंगोटी चाललेली आहे, म्हणजे कलरचं काम चालू आहे. हे बघा मित्रांनो, हा मधला भाग आहे फोर्टचा.
अरे हे झालंय.
हे बघा, मधला भाग इथून आहे की ज्याच्यामध्ये आता दरवाजे बंद आहेत सगळेच, गज वगैरे लावलेले आहेत. तिकडे रूम आहेत प्रत्येक ठिकाणी आणि हे मध्ये एक ठिकाण आहे. त्यातून आतमध्ये गेलो होतो आपण इथे दादा, चल बघूया आतमध्ये. इथे पण नव्हतो गेलो मित्रांनो, चला बघूया आतमध्ये काय आहे ते. हे बघा, इथे गडाचा स्ट्रक्चर केलेलं आहे पूर्णपणे. हे बघा आता गडाचं स्ट्रक्चर लाकडामध्ये, आर्ट आहे लाकडी. आणि इथे गडाबद्दलची माहिती आहे, हे बघा पूर्ण. सुंदर आहे हा पण फोर्ट. याचा ॲड्रेस पण मित्रांनो मी तुम्हाला नक्की देईन, याचा ॲड्रेस मी मेन्शन करेन आपल्या चॅनलवरती, या ब्लॉगमध्ये पण देईन आणि डिस्क्रिप्शनमध्ये पण टाकेन. मित्रांनो, हा किल्ला फार मोठा नाही आहे, छोट्या आकाराचाच किल्ला आहे, ज्याच्यामध्ये मधल्या भागामध्ये बुरुज बांधलेला आहे आणि आसपास थोडंसं म्हणजे तोफा वगैरे आहेत, पण सुंदर आहे एकदम, अगदी रिस्टोर केलेलं आहे, व्यवस्थित क्लीन आहे. तर मित्रांनो, हा होता Reis Magos Fort. तर हा किल्ला आहे ना, तो आकाराने खूप छोटा आहे पण दिसायला सुंदर आहे, रिस्टोर व्यवस्थित केलेला आहे आणि अतिशय सुंदर ठिकाणी आहे. इथून जवळ समुद्रकिनारा पण पाहायला मिळतो. तर जो किल्ला आहे ना तो नक्की व्हिजिट करा. याचा पूर्ण ॲड्रेस आहे ना तो मी डिस्क्रिप्शनमध्ये नक्की टाकीन आणि व्हिडिओच्या मध्ये पण कॅप्शनमध्ये देईन. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.